आणि एवढा मोठा निर्णय घेतला तर तुम्ही काय म्हणजे मुख्यमंत्र्याबद्दल किंवा मंत्रिमंडळाबद्दल तुमचं मत काय?
नक्कीच अतिशय स्वागतार्ह असा निर्णय आहे. इतक्या वर्षापासून मराठा समाज ज्या निर्णयाची वाट पाहत होता, खऱ्या अर्थाने तो निर्णय मुख्यमंत्री माननीय एकनाथजी शिंदे साहेब आणि त्यांच्या नेतृत्वाखालील महायुती सरकारने घेतलेला आहे आणि म्हणून मुख्यमंत्र्यांना जाहीरपणे धन्यवाद आम्ही देतो. मराठा समाजाला न्याय देण्याचे काम मराठा समाजाचे खऱ्या अर्थाने मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब पाठीराखे ठरलेले आहेत. सर्वोच्च न्यायालयाने यापूर्वी मराठा आरक्षण रद्द करताना ज्या काही त्रुटी दाखवलेल्या होत्या त्या सगळ्या त्रुटींचा योग्य रीतीने अभ्यास करून ही जी भूमिका आहे ती सरकारने घेतलेली आहे आणि 10% आरक्षण मराठा समाजाला दिलेलं आहे. ज्यांना कुणबीच्या नोंदींच्या माध्यमातून आरक्षण मिळणार आहे तो प्रश्नही तसाच लावलेला आहे आणि ज्यांना कुणबीच्या नोंदींचं आरक्षण मिळणार नाही, कुणबी जात प्रमाणपत्र मिळणार नाहीत, असा मोठा वर्ग जो मराठा म्हणून आरक्षण मागत होता त्या मराठा समाजाला खऱ्या अर्थाने आज न्याय मिळालेला आहे. मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांचं कौतुक आणि आभार मानावे तेवढे कमी आहेत. निश्चितच मराठा समाजात अतिशय आनंदाची आणि समाधानाची भावना आहे.
जरांगे पाटलांचं जे आंदोलन होतं त्यानंतर 56 मोर्चे जो महाराष्ट्रभर निघाले त्याचं जे फलित आहे असं म्हणता येईल का?
जरांगे पाटलांचं आंदोलन हे कुणबीचे जात प्रमाणपत्र मिळावे, विशेष करून मराठवाड्यातल्या समाज बांधवांना मिळावेत अशी त्यांची मागणी होती. नंतर ती राज्यात गेली. या मागणीसाठी जे जे करता येईल अगदी कोट्यावधी कागदपत्रे, जुनी कागदपत्र चाळण्यात आली, त्यातून जुन्या नोंदी शोधून शोधून काढण्यात आल्या आणि त्याच्या आधारे आता ज्यांना ज्यांना शक्य आहे त्या सर्वांना कुणबी जातीचे दाखले मिळतील. जरांगे पाटलांची मागणी होती की सगळे सोयऱ्यांना ते मिळावं, त्यासाठी त्यांना पाहिजे तशी अधिसूचना, त्यांनी मान्य केलेली अधिसूचना सरकारने प्रसिद्ध केली. त्याच्या हरकतींसाठी 16 फेब्रुवारीची मुदत आहे. ही मुदत संपल्यानंतर त्या हरकतींचा विचार करून पुढे 2012च्या नियमांमध्ये दुरुस्ती करण्यात येईल. त्यासाठी स्वतंत्र अधिवेशनाची गरज नाही. हा निर्णय कॅबिनेट पातळीवर होणार आहे आणि तो सरकार लवकरच घेईल आणि जरांगेंच्या कुणबीच्या मागणीलाही न्याय मिळेल.
ओबीसी बांधव याबद्दल खुश आहेत का? काय वाटतं ओबीसी बांधवांबद्दल? किंवा हां,
खरं तर ओबीसी बांधवांनी या निर्णयाचं स्वागत केलेलं आहे आणि त्यांनी केलं पाहिजे. मुख्यमंत्री आणि आमचे दोन्ही उपमुख्यमंत्री अजितदादा असतील, देवेंद्रजी असतील, तिघांनी सातत्याने विश्वास व्यक्त केलेला होता की आम्ही कुणाच्याही आरक्षणाला धक्का न लागता मराठा समाजाला आरक्षण देणार आहोत, टिकणारं आरक्षण देणार आहोत. शिवछत्रपतींची शपथ घेऊन मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांनी असं अभिवचन दिलेलं होतं आणि मुख्यमंत्र्यांनी खऱ्या अर्थाने आज ही शपथ पूर्ण केलेली आहे. ओबीसी बांधवांनाही कुठलाही धक्का लागलेला नाही आणि मराठ्यांनाही न्याय दिलेला आहे.
जरा घोषणा देऊया आपण.
एक मराठा, एक मराठा, घेतलं रे घेतलं, घेतलं रे घेतलं. छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब, आप आगे बढ़ो. महाराष्ट्राचा एकच नाद, महाराष्ट्राचा एकच नाद, एक मराठा, एक मराठा.
धन्यवाद.